CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देशी विदेशी मदिराचा महापूर, सावनेर तालुक्यातील गंभीर प्रकार, गावातील महिला त्रस्त. खापा पोलीस स्टेशन हद्दीतील कोथुळणा निमतलाई या गावामध्ये देशी दारू, विदेशी दारू व मोहफुलची दारू अवैध विक्री खुलेआम करीत आहे. या दारू विक्रीची पाठराख करणारा कोण, असा प्रश्न नागरिकांनी केलाय. गावातील पोलीस पाटील, सरपंच, सचिव, खापा पोलीस स्टेशन याचं का बरं दुर्लक्ष? तब्बल 13 दुकान असल्याची माहिती आहे. या दोन्ही गावामध्ये अवैध दारू विक्रीने नागरिकांची बळी जात आहे. प्रशासन याकडून चेरीमिरी तर घेत नाही. त्या गावांमध्ये केमिकलयुक्त दारूची विक्री होत आहे. याला आळा घालणार कोण, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे व त्या दोन्ही गावातील महिला त्रस्त आहेत. बेजबाबदारपणे दारूची विक्री होत आहे. खापा पोलीस स्टेशन हद्दीतील बडेगाव या गावात सुद्धा देशी विदेशी दारूची अवैध विक्री होत आहे. खापा पोलीस स्टेशन का बरं झोपेमध्ये आहे, असा प्रश्न नागरिकांनी केलाय. जनतेची एकच मागणी, या गावातील दारू बंद व्हायला पाहिजे. सरपंच झोपेत, सचिवही झोपेत, गावातील पोलीस पाटीलही झोपेत, खापा पोलीस स्टेशनही झोपेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनुप पठाणेसह चंदू मडावी, सावनेर.
हां.
पाय चौवाऱ्यामध्ये पाय फसला.
चौवारा मोठा बोला.
चौवारा म्हणजे काय?
हे असे गड्डेच पडले राहते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पोला पोला राहते.
हाँ, अंदर पाय फसून. अरे, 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 अरे.
यूपी नहीं क्या? यूपी ना?
मेरा क्या है?
हे किलो वाला.
नहीं, नहीं, वो अभी निकल जाते हैं, क्योंकि फिर वो घर जाते समय तकलीफ हो जाएंगे, तकलीफ हो जाएंगे जाते जाते। भैया.
हाँ, तुम्हाला पार्सल लागेल ना?
हो, हो, पार्सल, पार्सल करते.
ये बंदी?
हो, पार्सल.
अरे, वो कंपनी का माल है, कमाले का.
कमाले का है?
हाँ.
जायसवाल का बंद हो गया क्या अभी?
नहीं, वहाँ से ही लाते.
जायसवाल से भी लाते हैं?
अरे, 120 द्या.
टोकन किती आहे?
240, हा.
टोकन किती? टोकन किती?
हा.
टोकन किती? 240.
240. किल्लर द्या ना? 50 देऊन द्या.